यावल येथे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिवस साजरा. 9 ऑगस्ट आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सातपुडा पर्वतातील रावेर, यावल, चोपडा, भुसावळ, जळगाव आदिवासी बहुल भागातील तसेच संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून आदिवासी समाज एकवटला होता. यावल नगरीत बँड बाजा वाजत गाजत विविध प्रकारे आदिवासी संस्कृती, आदिवासी भाषेतील गाण्यांवर नृत्य, वाघ, निसडी, नवरदेव नवरी यांच्या वेश प्रदान करून रॅल्या काढण्यात आल्या होत्या. ह्या रॅल्या थेट आदिवासी प्रकल्प ऑफिसवर जाऊन धडकल्या. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी आदिवासींची संख्या दुप्पट होती. 1 किलोमीटर परिसर ट्रॅफिकने जाम झालेला होता. संपूर्ण शहरात यात्रेचे स्वरूप आले होते. यात विविध आदिवासी संघटनांनी भाग घेतला होता. यावर्षी मध्य प्रदेशातील तंट्या मामा भील यांचे वंशज यांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. तसेच यावल रावेर विधानसभेचे आमदार अमोलभाऊ जावडे, प्रकल्प अधिकारी अरुण पवार आणि मुंबई येथील शिक्षणाधिकारी राजू तडवी, केतकीताई पाटील, धनंजयदादा चौधरी, एकता मंचचे MB Tadvi sir, आदिवासी सेवा मंडळ संस्थापक राजू तडवी, आदिवासी विकास विभाग चेअरमन मनीष सर, उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते तसेच ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन शाखा यावल व जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. तसेच आदिवासी सरपंच, सदस्य, पदाधिकारी, अधिकारी वर्ग इत्यादींनी सहभाग घेतला होता. उपसंपादक मनसूर तडवी सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.